आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने डाळ बाटी बनवायला शिकवणार आहे. खायला पण टेस्टी आहे आणि बनवायला पण अगदी सोपी आहे, एकदम लवकर बनते.
डाळ बाटी बनवण्यासाठी दोन वाटी रवा आणि एक वाटी गहू, गव्हाचं पीठ असं याचं माप आहे. डाळ बाटी बनवण्यासाठी मी या ठिकाणी रवा दोन वाटी आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जिरे, थोडासा बेकिंग सोडा, हळद हे मिक्स करून घेत आहे. याच्यात थोडंसं तेल आणि कोमट पाणी टाकून हे मिक्स करून घेत आहे. हे आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग याच्यात गरम पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून गरम पाण्यात मळून घ्यायचं. या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे.
मळून झालं आहे. आता मी याला दहा मिनटं बाजूला ठेवते. दहा मिनटं झाल्यानंतर आळूच्या वड्यांसारख्या गोल करून घ्यायच्या. वड्या शिजवण्यासाठी पाण्यात थोडंसं मीठ टाकून उकळायला ठेवलं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर एक एक वडी ह्या पाण्यात मी सोडत आहे. वड्या शिजेपर्यंत मुगाची आणि तुरीची डाळ एक एक वाटी घेऊन त्याच्यात मीठ, हळद आणि पाणी घालून कुकरमध्ये मंद आचेवर तीन शिट्ट्या घ्यायच्या.
ते पोरी दीदी दीदीपेक्षा मोठी दिसते की पण.
डाळ शिजल्यानंतर एका पातेल्यात तूप, मोहरी, लसूण, मिरच्या, एक छोटा कांदा, टोमॅटो आणि मीठ टाकून पर परतून घ्यायचं.
परतून झाल्यानंतर शिजलेली डाळ टाकून पाणी मिक्स करायचं आहे. आता आपली डाळ तयार आहे. दहा मिनटं वड्या शिजून झाल्या आहे. आता त्या पाच मिनटं थंड होऊन द्यायच्या आहे. थंड झाल्यानंतर तळण्यासाठी कापून घ्यायचे आहे. कापलेल्या वड्या तेलात गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपली डाळ बाटी तयार झाली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.